नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता येणारा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपण कोणकोणते सेवा करू शकतो याबद्दल ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, स्वामी पुण्यतिथीनंतर आता येणारा सण म्हणजेच गुरुपौर्णिमा. तर या काळातच का सेवा करायची असा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर मैत्रिणींनो, या काळात सेवा करणे म्हणजे या या दिवसांमध्ये, या एक्केचाळीस दिवसांमध्ये स्वामीतत्व, गुरुतत्व पृथ्वीवर जास्तीत जास्त प्रमाणात अवतरलेले असते आणि त्यामुळे आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला लवकरात मिळ लवकरात लवकर मिळते. तर मैत्रिणींनो, या काळात आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आणि त्या कशा प्रकारे आपण सेवा करू शकतो याची माहिती आपण पाहणार आहोत. आपण एक्केचाळीस दिवसांमध्ये ज्या काही सेवा करू त्या गुरुपौर्णिमे दिवशी एका चिठ्ठीत लिहून आपण स्वामींच्या चरणाशी ठेवायच्या आहेत. आपल्या देवघरातील जी काही स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर त्या ठिकाणी आपण केलेल्या सेवेचे चिठ्ठी आपण त्या चिठ्ठीत काय सेवा केली ते लिहायचं आणि ती चिठ्ठी आपण स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायची. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुच ब्रह्मा आहेत आणि गुरुच विष्णू आहेत, गुरुच महेश्वर आहेत, गुरुच आपल्यासाठी सर्वस्व आहेत. आणि ज्यांच्या पाठीमागं गुरुतत् गुरूंचा आशीर्वाद आहे त्यांना आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. ज्यांचे गुरुबळ स्ट्रॉंग आहे त्यांना आयुष्यात ते कोणतीही संकटांना सामना करावा लागत नाही. जरी त्यांच्यावर संकट आली तरी देखील त्या संकटांची तीव्रता कमी असते. म्हणूनच आपण आपले गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी आपली गुरूंची सेवा केली पाहिजे. गुरुपौर्णिमे दिवशी आपण आपल्या गुरूंना घरी बोलावून त्यांचे पाद्यपूजन करून ते तीर्थ आपण आपल्या घरात शिंपडले पाहिजे. आपले गुरुबळ जर स्ट्रॉंग असेल तर आपल्या आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. म्हणून आपण आपल्या गुरूंची सेवा करणे अतिशय महत्त्वाचे ठरते. गुरुपौर्णिमेपर्यंत आपण आपल्याला शक्य तेवढे स्वामींचे नामस्मरण करायचे आहे, आपल्या गुरूंचे नामस्मरण करायचे आहे, आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण गुरुपौर्णिमेपर्यंत काय सेवा करायची तर आपण स्वामी चरित्र वाचू शकतो. रोज तीन अध्याय याप्रमाणे आपण गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी चरित्र वाचू शकतो किंवा आपल्याला जर जमत असेल, वेळ असेल तर आपण रोज एक पारायण याप्रमाणे गुरुपौर्णिमेपर्यंत एक्केचाळीस पारायण आपण पूर्ण करू शकतो. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप देखील आपण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी उठता बसता आपण प्रत्येक गोष्ट करताना आपल्याला जास्तीत जास्त स्वामी समर्थ महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की गुरुपौर्णिमेपर्यंत आपण ज्या काही सेवा करणार असू त्या सेवा अगदी संकल्पयुक्तच करायच्या आहेत. तर संकल्पयुक्त सेवा केल्यानंतरच आपल्याला त्या केलेल्या सेवेचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते. आणि संकल्पयुक्त सेवा केली तर आपण आपल्या सेवेमध्ये प्रामाणिक राहू राहतो आणि आपण ती सेवा अतिशय मनापासून करतो. आणि कोणतीही सेवा करताना आपण इतर कोणतेही विचार मनात आणायचे नाहीत, आपण फक्त आपल्या सेवेकडे लक्ष द्यायचे आणि सेवा करताना ती एका ठराविक वेळेला करायची. तर मैत्रिणींनो, संकल्पयुक्त सेवा करताना आपण जर स्वामीचरित्र वाचत असू तर आपण किती दिवसात आपण किती पारायण करणार आहोत याचा संकल्प आपण करायचा आहे आणि तेवढ्या दिवसात ती पारायण आपण पूर्ण करायची आहेत आणि आपण संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर एक्केचाळीस दिवसांमध्ये आपण स्वामींचा तारक मंत्र देखील म्हणू शकतो, तारक मंत्राचे अनुष्ठान करू शकतो. रोज आपण अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा आपण तारक मंत्र म्हणू शकतो. जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तर आता दुसरी सेवा म्हणजे आपण स्वामींना रोज अभिषेक घालायचा आहे, स्वामींची रोजच्या रोज पूजा करायची आहे, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. या प्रकारे आपण एक्केचाळीस दिवस सेवा करू शकतो. आणि आपण जर गुरुचरित्र वाचणार असू तर ते देखील संकल्पयुक्त करायचं आहे. संकल्प करूनच आपण गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र वाचताना किंवा स्वामीचरित्र वाचताना आपण पूजा मांडणी करायचीच आहे. तर ही पूजा मांडणी करताना आपण पाटावर स्वामीचरित्र ठेवायचं आहे, सभोवताली रांगोळी काढायची आहे आणि आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्याला शक्य असेल तर आपण तुपाचा दिवा लावायचा आहे आणि शक्य नसेल तर आपण तेलाचा दिवा लावायचा आहे. आपण आपल्या सात दिवसात एक पारायण करू शकता किंवा रोज एक पारायण करू शकता किंवा नित्यसेवेसारखं रोज तीन अध्याय असं सात दिवसात आपण पारायण पूर्ण करू शकतो. तर सात अध्याय वाचताना आपण ते सात अध्याय तीन दिवसात देखील वाचून हे पारायण पूर्ण करू शकतो. गुरुपौर्णिमेपर्यंत आपण जेवढे जास्तीत जास्त पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे तुम्ही जर सकाळी उठल्यावर वाचलं तर अतिशय उत्तम, कारण दिवसभर काही आवाज वगैरे असतात, त्यामुळे आपण सकाळी शांततेत हे पारायण पूर्ण करू शकतो. त्यामुळे ही सेवा आपण सकाळी केली तर अधिकच फलदायी आणि मनापासून होईल. तर जास्तीत जास्त कोणती सेवा करायची तर जास्तीत जास्त आपण नामस्मरण करायचा प्रयत्न करायचा आहे आणि आपण पिवळ्या वस्तूंचं दान करायचं आणि या काळात आपल्याला काही दानधर्म करणे शक्य झाले तर आपण नक्कीच दानधर्म करायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण एक्केचाळीस दिवस सेवा करू शकतो. स्वामींचे नामस्मरण जास्तीत जास्त करायचं आहे, गुरुचरित्र वाचायचं, पारायण करायचं आहे आणि स्वामीचरित्र पारायण देखील आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण तारक मंत्र देखील म्हणू शकतो आणि जास्तीत जास्त कोणती सेवा करू शकतो तर आपण नामस्मरणाची सेवा जास्तीत जास्त करायची आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.